नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार आहे की आता अवंतिकाने पूर्णपणे निश्चय केलेला असतो की काही झालं तरी जानकी वहिनीला मानाने या घरात परत घेऊन यायचं. परंतु ह्या ऐश्वर्याला मात्र अजूनसुद्धा जानकी घर सोडून जरी गेली परंतु तिचा आनंद मात्र काही देखवत नसतो. आणि दिवाळीच्या दिवशी जो काही फोटो तिच्या मोबाईलवर पडलेला असतो तर ते बघून ऐश्वर्या मात्र आणखीन पेटून उठते. आणि ऐश्वर्याला आता असं तिने प्लॅन केलेला असतो की आता ह्या जानकीच्या चेहऱ्यावरचा आनंद मात्र हिरावून घ्यायचा, म्हणून आपल्या प्लॅनप्रमाणे तिने ते म्हातारीचं सोंग घेऊन ती तिकडे जानकीच्या घरी आलेली असते. आणि जानकीच्या घरी आल्यानंतर तिने एका म्हातारीच्या सोंगामध्ये ऐश्वर्याला मात्र जानकीनं एक भिकारी म्हणून म्हणजे एक अशी मदत म्हणून 50 रुपयाची नोट आणि काही पैसे आणि दिवाळीचे पदार्थ अगदी आपले मनमोकळे स्वभावाने दिलेलं असतं. जानकीला कुठं माहिती असतं की ही नीच ऐश्वर्या आहे, परंतु आता मात्र ऐश्वर्याने जानकीसाठी खड्डा खांदलेला असतो. परंतु देवकृपेने मात्र आपली सगुणा त्यामध्ये बिचारी अडकते. आणि आता सगुणाचे जेव्हा हे हॉस्पिटलचा जो काही खर्च आहे तो मात्र आपले जानकी आणि ऋषिकेश हे घेतात. अगदी एका बहिणीप्रमाणे ऋषिकेश सगुणाचे सर्व काही करतो. तिला या संकटातून आपली जानकी वाचवते, कारण तिच्या अंगाला जी काही आग लागलेली असते तर जानकी सर्व काही तिला या आगीतून वाचवते. तेव्हा ऋषिकेश आणि जानकीने आपल्या ओवीचे पैसेसुद्धा या सगुणाच्या हॉस्पिटलच्या खर्चासाठी खर्च केलेले असतात. तर मित्रांनो, आता हे ऐश्वर्याने केलेले कारस्थान मात्र जानकीच्या सर्व काही लक्षात येणार असते आणि आलेले सुद्धा असते, कारण आता एका खूप मोठा सत्याचा उलगडा होणार असतो. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या जानकीला न्याय मिळणार असतो, कारण ऐश्वर्याने कितीही कारस्थान केले तरीसुद्धा एक ना एक दिवस तिच्या पापाचा घडा भरणार असतो. अगदी चहूबाजूंनी तिची कोंडी होणार असते आणि जेलच्या तिला रस्ता हा पूर्णपणे तिने स्वतः आपला रस्ता तयार केलेला असतो. यामध्ये सारंगचा मात्र आपल्या बिचाऱ्या म्हणजे त्याला म्हणजे ऐश्वर्याशिवाय लग्न करून त्याला राहवत नसतं. ऐश्वर्यावर अगदी मनापासून तो प्रेम करत असतो, परंतु ऐश्वर्या मात्र चुकीच्या रस्त्याने चालून जानकीला तिने नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला असतो. परंतु आता मात्र जे काही जानकीसोबत ती केलेले असते आणि आता त्याच स्वरूपात तिलाही सर्व काही पाप तिने जे केलेले असतं ते आपल्या ह्या जानकीना देवकृपेने सर्व काही ऐश्वर्याला भोगवायची वेळ आलेली असते. जानकी मात्र आता एक खूप मोठ्या धनाची मालकीण बनलेली असते. ऐश्वर्याला असं वाटत असतं की जानकीला मी आता घराच्या बाहेर तर काढलं, परंतु आता मी तिला रस्त्यावर भीक मागायला लावेल. परंतु ऐश्वर्याला हे माहिती नसतं की आपण एका प्लॅनसाठी जानकीच्या दारात भीक मागितले. परंतु आता जे काही सगुणावर वेळ आलेली असते, ऋषिकेश आणि जानकी मात्र आता सगुणाचे बिल भरतात. सगुणाला जानकी ऋषिकेशचा अभिमान वाटतो. तेव्हा मात्र आता सगुणा सर्व सत्याचा जानकीसमोर उलगडा करणार असते. जानकीला सांगत असते की वहिनी, खरंच मला माफ करा, कारण आत्तापर्यंत मी तुमच्याविषयी खूप मोठा गैरसमज करून घेतलेला होता. कारण त्या ढोंगी ऐश्वर्याचं ऐकलं, मी तुम्हाला घराच्या बाहेर हकलण्याचा सुद्धा प्रयत्न केला, तुमच्याकडून पैसे घेतले, परंतु आता मात्र मला माझी चूक समजली. अगदी मोठ्या भावाने मनाने जानकी आपल्या सगुणाला माफ करते. सगुणा, अगं माफी कशाला मागते, आता तर तुला तुझी काळजी घ्यायची आहे, काळजी घे आणि आपल्या जीवाकडे बघ. आता लवकरात लवकर तुला बरंसुद्धा व्हायचं आहे. गुलाबदादांकडे लक्ष द्यायला कोण आहे, म्हणून गुलाबदादांची काळजी तू करू नको. जोपर्यंत तू बरी होत नाही तोपर्यंत आता तुझी आणि गुलाबदादांची जबाबदारी माझ्यावर राहील. तेव्हा मात्र सगुणाला आता खूप मोठा मोठेपणा आपल्या जानकीचा वाटतो. त्यानंतर आता ऋषिकेश आणि जानकीने सर्व पैसे तर खर्च केलेले असतात आणि आता ते ऋषिकेश तिला आधार देतो की जानकी, जोपर्यंत तू माझ्यासोबत आहे तोपर्यंत आता मला कशाचीही कमी वाटणार नाही, त्यामुळे आता तुझी हिंमत आणि तुझं प्रेम फक्त माझ्यासोबत असून दे. तेव्हा मात्र आता देवाचा एक खूप मोठा असा चमत्कार होणार असतो. ऋषिकेश आणि जानकी आता नवीन आयुष्याला सुरुवात करणार असतात. त्या अगोदर देवी आईच्या मंदिरात येतात, देवी आईचं दर्शन घेतात आणि देवी आईने त्यांना अगदी कौल उजवा दिलेला असतो आणि उजवा कौल दिल्यानंतर आपले जानकी आणि ऋषिकेश खूप खुश होतात, कारण त्यांना एक खूप मोठा व्यवसाय सुरू करायचा असतो. तेव्हा मात्र घरी येता येता जानकी ही ऋषिकेशला म्हणत असते की ऋषिकेश, आहो सगुणावर जो काही त्याचा हे बॉम्ब फुटला म्हणजे फटाके हे पूर्णपणे जळाले, परंतु हे झालं कसं? कारण त्या जी आपल्या इथे मागण्यासाठी आली होती ती आजी, तर तिने फटाके का तिच्या त्या टोपलीमध्ये आणले असतील, नक्की असं काय होतं? तेव्हा मात्र जानकी खूप विचार करते आणि विचार केल्यानंतर जानकी म्हणते की ऋषिकेश, नक्की काहीतरी या प्लॅनमागे ऐश्वर्याचा हात आहे, कारण ती कोणी भीक मागायला आलेली म्हातारी नव्हती, तर ती ऐश्वर्या होती आणि ऐश्वर्याला आपलं सुख बघवलं नाही म्हणून ती आता आपल्या येथे असे कारस्थान करण्यासाठी आली होती. तेव्हा जानकी सर्व तेथे चेक करते आणि तेव्हा जानकीला तेथे ऐश्वर्याचं जे काही पॉकेटामधून पडलेलं जे काही ATM card असतं तर ते कार्ड सापडतं आणि त्याच्या बाजूला ऐश्वर्याची एक कानातील पडलेलं असतं आणि ते कानातील सुद्धा जानकीला सापडतं. त्यामुळे आता जानकी म्हणते की नाही, काही झालं तरी आता या सर्वाचा शोध मात्र घ्यायला हवा, म्हणून यामध्ये ती अवंतिकाची मदत घ्यायला ठरवते. अवंतिकाला म्हणते की अगं, अवंतिकाला फोन करते, अवंतिका अगं सगुणाची अशी अवस्था झाली आणि यामागे नक्की त्या ऐश्वर्याचे कारस्थान आहे. तेव्हा अवंतिका म्हणत असते की हो जानकी वहिनी, ही ऐश्वर्या कोणत्याही थराला जाऊ शकते, परंतु आता मात्र तिचे हे जे काही प्रकार आहे आणि जे काही प्लॅन ती करते आणि तुम्हाला ती धोका म्हणजे धक्का देण्याचा प्रयत्न करते, परंतु आता ते सर्व थांबले पाहिजे. तेव्हा जानकी म्हणत असते की अवंतिका, तुला त्यासाठी एक असा भयानक प्लॅन करावा लागेल आणि त्या प्लॅनमध्ये जी काही ऐश्वर्या साडी नेसून आमच्या घरी आली होती आणि जे गळ्यामध्ये तिच्या डोरलं वगैरे होतं, तर ते घरात आहे की नाही तिच्या कपाटामध्ये तुला शोधून काढावे लागेल. अवंतिका म्हणते की ठीक आहे वहिनी, तुम्ही काळजी करू नका, मी आता लवकरात लवकर ऐश्वर्या जी काही म्हातारीची साडी आणि जे काही कानामध्ये आणि ते गळ्यामध्ये घालून आली होते ते लवकरात लवकर मी शोधते, नक्की कपाटामध्येच हे सर्व सामान असेल. तेव्हा अवंतिका ही जानकीला म्हणत असते की मी लवकरच तुम्हाला आता सांगते की नक्की काय झालं होतं ते. तेव्हा अवंतिका लगेच कामाला लागते आणि अवंतिका ठरवते आता ह्या नक्की ढोंगी ऐश्वर्याला मात्र रंगेहात पकडायचे. तेव्हा अवंतिका ही ऐश्वर्याच्या रूमकडे येण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र ऐश्वर्या आपल्या डॅडाशी फोनवर बोलत असते की डॅडा, अहो मी त्या जानकीला आनंदात राहून देणार नाही. अहो डॅडा, मी त्या जानकीला होरपळण्यासाठी एक खूप मोठा प्लॅन केला होता, परंतु ऐनवेळेस मात्र तेथे ते गुलाब आणि ती सगुणा तेथे धडपडली आणि ती सगुणाच त्या फटाकड्याच्या आगीमध्ये होरपळून निघली. तेव्हा लगेच आता अवंतिकाला हे सर्व कळते. अवंतिका सर्व रेकॉर्ड करून घेते, आपल्या मोबाईलमध्ये ऐश्वर्याचं जे काही बोलणं आहे ते रेकॉर्ड करून घेते आणि आता तिला खूप मोठा असा सत्याचा क्ल्यू तर लागलेला असतो, परंतु आता ऐश्वर्या पुढे डॅडाला सांगत असते की डॅडा, अहो त्या जानकीला आता मी कुठेही कामधंदा मिळवून देणार नाही, तिच्या जीवाचे असेच हालहाल करून त्या ऋषिकेशला आणि जानकीला मी रस्त्यावर भीक मागायला लावणार आहे. परंतु आता मात्र इकडे ओवीही धावतच तिकडे येते आणि जानकी ऋषिकेश घरी आलेले असतात. आता ऋषिकेश समोर आता नवीन काहीतरी काम शोधायचे म्हणून आता प्रश्न उभा राहतो, परंतु देव मात्र काही हा एका हाताने देतो सुद्धा आणि एका हाताने घेतो सुद्धा. म्हणजे ऋषिकेश आणि जानकी आपल्या सगुणाला वाचून हॉस्पिटलचे बिल भरून घरी आलेले असतो, परंतु आता त्यांच्यामुळे प्रश्न उभा राहतो की आता यापुढे काय करायचे. तेव्हा ते विचारच करत असतात. तर ओवी मात्र ही जेव्हा त्या देवघरात जाते आणि देवघरात गेल्यानंतर तिथे कप्पा उघडते. कप्पा उघडल्यानंतर ओवीला मात्र त्यामध्ये आता एक खूप मोठा असा खजिना सापडतो, म्हणजे आपल्या नानांचं मृत्यूपत्र. नानांचं मृत्यूपत्र सापडल्यानंतर ओवी घाईने जानकीकडे ते देते आणि आई आई हे बघ ना गं काय आहे या देवघरात. तेव्हा जानकी ते उघडते. तेव्हा आता जानकीसमोर खूप मोठा सत्याचा उलगडा होतो. जानकीला खूप आनंद होतो. जानकी लगेच ऋषिकेशला दाखवते, अहो ऋषिकेश बघा, तुम्ही नानाविषयी किती मोठा गैरसमज करून घेतला होता, परंतु नाही ऋषिकेश, आपल्या नानांनी जे काही केलं ते आपल्या हक्कासाठी केलं आणि आपल्याला आपले हक्क दिले. आपण नानावर जो काही अविश्वास दाखवला की नाना का असे वागले असतील, परंतु नाही, नाना का वागले हे एका दबावाखाली. परंतु आता अवंतिका मात्र इकडे नानांकडून सर्व काही हे करून घेणार असते, परंतु त्या अगोदर मात्र तिला ती साडी तर पकडायची असते. तिने तर आता एक खूप मोठा भयानक पुरावा पकडलेला असतो. सौमित्रसुद्धा आता अवंतिकाची मदत करत असतो. तेव्हा आता अवंतिका ही इकडे ऐश्वर्या केव्हा घराच्या बाहेर जाते याचीच वाट बघून असते. तेव्हा मात्र ऐश्वर्याला काहीतरी काम आठवते आणि ऐश्वर्या लगेच आपल्या डॅडाला भेटण्यासाठी तिकडे निघून गेलेली असते. तर अवंतिका आणि सौमित्र त्या संधीचा फायदा घेता आणि ऐश्वर्याच्या रूममध्ये येतात. ऐश्वर्याच्या रूममध्ये आल्यानंतर ते सर्व कपाटाची झडती घ्यायला सुरुवात करतात. तेव्हा आता ते कपाटाची झडती घेत घेत असताना अवंतिकाला मात्र जे काही शहाणे वकिलांकडून मृत्यूपत्र तयार करून घेतलेले असते आणि जे काही नानांचं कसंही असलेलं खोटं मृत्यूपत्र आहे, तर ते खोट्या मृत्यूपत्राचे रिपोर्ट त्यांना तेथे पुरावे तेथे सापडतात. आणि जेव्हा अवंतिका ही बघते तर अवंतिकाला खूप मोठा सत्याचा पुरावा आता हाती लागलेला असतो. तेव्हा आता इकडे मोबाईलवर जे काही रेकॉर्ड तिने करून घेतलेलं असतं तर ते एक मोठा भयानक क्ल्यू तर असतोच, परंतु आता तिला तेथे जे साडी पाहण्यासाठी ती कपाटात गेलेली असते तर शहाणे वकिलांचे ते खोटं जे काही त्यांनी बनवून आणलेलं असतं मृत्यूपत्र तेथे सापडतात. तेव्हा आता सौमित्रा आणि अवंतिका म्हणतात की नक्की ह्या ऐश्वर्याने हे कारस्थान केले, तर आता मात्र आपल्याला ती साडी शोधायला हवी, कारण ते बिचारे आपल्या सगुणाला किती त्रास झाला, ऐश्वर्या जे काही वागले तर तिच्या पापाची शिक्षा तिला मिळायलाच हवी. तेव्हा मात्र आता जी साडी आणि जे ते डोरलं वगैरे ही घालून गेलेली असते तर तेथे त्यांना ते कपाटात सापडतात. आणि आता कपाटात सापडल्यानंतर खूप मोठा सत्याचा आणखीन एक पुरावा त्यांना मिळतो. तेव्हा अवंतिका आणि सौमित्र खूप खुश होतात. तर आता जानकी म्हणते की इकडे तर आता जानकीलासुद्धा आता ते नानांचे मृत्यूपत्र जे काही खरं आहे ते सापडलेले असते. जानकी आणि ऋषिकेश लगेच इकडे आपल्या सौमित्रा आणि अवंतिकाला फोन करतात आणि जे काही घडलेले आहे ते सर्व सांगतात. तेव्हा सौमित्र म्हणतो की आता तो दिवस दूर नाही की ह्या ऐश्वर्याची हकालपट्टी तर होणारच, परंतु त्या अगोदर मात्र तिने सगुणाचे जसे हाल केले तसेच आपण तिचे हाल करायचे. तेव्हा मात्र आता लगेच अवंतिका तर खूप खुश असते आणि सौमित्र अवंतिका एक प्लॅन करतात आणि जानकी ऋषिकेशला याबद्दल सर्व काही सांगतात. तेव्हा आता तो प्लॅन झाल्यानंतर त्यांनी आता ऐश्वर्याला कसं वटणीवर आणायचं आणि कसं तिला बोलतं करायचं हे ठरवलेलं असतं. तेव्हा लगेच सर्वजण म्हणजे जानकी ऋषिकेश रणदिव्यांच्या घरामध्ये येतात आणि घरामध्ये आल्यानंतर सुमित्रा त्यांची माफी मागायला सुरुवात करते, परंतु ऋषिकेश मात्र ऐकायला तयार नसतो. जानकी म्हणत असते की नीच ऐश्वर्या कुठे आहे, तिने का असे केले, का असे त्या बिचाऱ्या सगुणाच्या जीवाशी ती खेळली, कारण आता याचे उत्तर तर तिला द्यावेच लागेल. ऐश्वर्या म्हणत असते की मी काही केलेलं नाही, तर लगेच अवंतिका जे काही मोबाईलमधील रेकॉर्ड आहे ते सर्व सर्वांना ऐकून दाखवते. जानकी म्हणत असते की हा घे ना गं तुझा पुरावा. अगं तू कितीही हुशार समजवण्याचा स्वतःला प्रयत्न करशील, परंतु तू मात्र माझ्या कचाट्यातून कधीही सापडणार नाही. अगं आईंच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचा तू प्रयत्न केला आणि मला घराबाहेर काढले, परंतु देव काही लांब नसतो. अगं देव देतो एका हाताने आणि त्याची शिक्षा मात्र जे काही ज्याने केलेली आहे त्याला मात्र त्याची फेड लवकरात देत असतो. भगवान के घर में देर हे, परंतु सत्य कधी नाही कधी लवकर लवकर सर्वांच्या समोर येतच असते. त्यामुळे आता ऐश्वर्या जे काही पाप तू केले आत्तापर्यंत खूप काही केले अगं, परंतु त्या सगुणाशी जीवाशी तू खेळायला नको होतं. अगं एक आपल्या घरामध्ये गुलाबदादा कित्येक वर्षापासून काम करतात आणि अगं त्या गुलाबदादांना तू त्रास देण्याचा प्रयत्न केला. अगं त्यांनासुद्धा तू चाकू म्हणजे धरून त्यांच्यावर जीवे मारण्याची धमकी तू त्यांना दिली. अगं सगुणाने मला सर्व काही सांगितलं. अगं तू त्या सगुणाच्या सुद्धा जीवाशी खेळले. तेव्हा मात्र आता अवंतिका म्हणत असते की अहो जानकी वहिनी ती सगुणाच्या जीवाशी नाही तर ती तुमच्या जीवाशी खेळणार होती, कारण जो तुम्हाला ती मारण्यासाठी आली होती, कारण या आगीमध्ये तुम्हाला होरपळून तिला टाकायचे होते, परंतु दुर्दैवाने ती सगुणामध्ये आली. तेव्हा आता ऐश्वर्याला काय करू आणि काय नाही अशी तिची गत होती. आणि आता जे मृत्यूपत्र सापडलेले असते तर अवंतिका आणि सौमित्र सर्वांसमोर सुद्धा ते दाखवतात आणि जानकीसुद्धा नानांचे खरंच जे काही मृत्यूपत्र आहे ते सर्वांसमोर दाखवायला सुरुवात करते. आणि त्याच वेळेस मात्र नाना बोलायला सुरुवात करतात. नानांना वाचा फुटते. नाना म्हणत असते की हो ऐश्वर्या, अगं आत्तापर्यंत मी गप्प होतो कारण तुझ्या धमकीमुळं. अगं तू माझ्या सोन्यासारख्या ओवीला मारण्याची धमकी मला दिली होती, त्यामुळे मी माझ्या जानकीवर आरोप केले. तेव्हा मात्र आता अवंतिकाने सौमित्राने एक खूप मोठा ट्रॅप करून जानकी ऋषिकेशला मदत केलेली असते. आणि आता जानकी ऋषिकेशला मात्र तिकडे ते सापडलेले जे काही पुरावा आहे आणि जे नानांनी त्यांच्या नावावर जे काही हक्क दिलेले असतात त्यानुसार ते आपल्या कंपनीची सुरुवात करतात आणि कंपनीचे जे काही उद्घाटन आहे ते आपल्या जानकीच्या हाताने आणि नानांच्या हाताने होते. सुमित्रा आई जानकी ऋषिकेशची माफी मागते, काही करा परंतु मला माफ करा. परंतु सारंग मात्र विश्वास ठेवायला तयार नसतो. परंतु सारंगसमोर सुद्धा आता शेवटी सत्याचा खूप मोठा उलगडा झालेला असतो आणि आता तो सुद्धा त्या ऐश्वर्याच्या हाताला धरून तिला घराबाहेर जायला सांगत असतो. तेव्हा आता ऐश्वर्या मात्र आपल्या डॅडाच्या घरी निघून गेलेली असते, परंतु आता मात्र तिला हे माहिती नसतं की तिला लवकरच तिच्या पापाची शिक्षा मिळणार, कारण तिचे कारस्थान काही थांबत नसते. तेव्हा मात्र आता जानकी ऋषिकेश यांची आता रणदिव्यांच्या घरामध्ये आता परत मानाने एंट्री होणार असते. जे काही हक्क आहे तर ते पूर्ण हक्क आपल्या जानकीला मिळालेले असतात आणि तो अवंतिका मोठ्या मानाने तो सोन्याचा हार आहे तो आपल्या जानकी वहिनीला देते. जानकी अवंतिका खूपच खुश होतात आणि ऐश्वर्याची मात्र बोलती बंद करून तिला जेलची हवा खाण्यासाठी पाठवतात.
तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.